To my channel. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्हाला करविते आज मी पूर्ण शिर्डीची शहर. तर दाखवते मी तुम्हाला पूर्ण शिर्डी. तर म्हणतात ना तुम्ही, ताई तुम्ही शिर्डीला राहता तर शिर्डीची शहर कधीच आम्हाला दाखवली नाही. तर आज हा पूर्ण शिर्डीचा ब्लॉग दाखवू.
हॅलो, तर दाखवू शकते मी तुम्हाला साई मंदिरात आहे. तर साई मंदिरापासूनच सुरुवात करू आपण. हे आहे साई मंदिर, 4 नंबर गेट. आल्यावर दर्शन करून करायला आल्यावर हे बघायला विसरू नका, नाही तर दुसऱ्याच गेटने येताना दर्शन करून जाताना हे बघायचं राहूनच जाईल. तर साईबाबा मंदिर झालं की लगेच इथं शिर्डी नगर परिषद आहे.
नगरपंचायत.
नगर परिषद. तर शिर्डी नगर परिषद इथंच लगेच जवळ, मंदिराच्या 2च मिनिटाच्या अंतरावर आहे का नगर परिषद, शिर्डी नगर परिषद. बघू शकता तुम्ही लगेच ही झाली का नाही तर लगेच छोटे बाबा मंदिर, म्हणजेच बाबांनी पहिला पाऊल टाकलेला बाबांची तपोभूमी म्हणजेच खंडोबा मंदिर बघू शकता. येते मंदिर इथं छोटे बाबा मंदिर म्हणता ह्याला. त्याच्या बाजूला खंडोबा मंदिर आहे. बाबा पहिल्या स्टार्टला पाऊल टाकलेलं बाबांनी इथंच आहे. हे झालं की लगेच आपल्याला येईन मोठं हॉस्पिटल आहे. लोक मोठे मोठे ऑपरेशन वगैरे होत्या, पूर्ण महाराष्ट्रातून लोक इथं येतात ऑपरेशन वगैरे करायला. हे आहे सुपर हॉस्पिटल, बघू शकता तुम्ही. सुपर हॉस्पिटल आहे इथं, जवळच आहे. म्हणजे शिर्डीत म्हणजे जास्त वेळच लागत नाही, लगेच बस स्टँड आहे. महाराष्ट्रात कुठंही जायला तुम्हाला कुठं बी जायला बस भेटू शकते लगेच. इथनं तुम्हाला कधीच टेन्शन येणार नाही. इथून ऑल महाराष्ट्रात जायला कुठं बी जायला बस नाही का. हॉटेलसमोर मस्तपैकी साईंची मूर्ती होती, तर म्हटलं तुमचं दर्शन करावं. लगेच साईबाबाचं दर्शन करूनच जा. मग आता कशाला सोडता. साईबाबाचं दर्शन केलं का लगेच आता मी जाणार आहे भाजीपाल्याचा बाजार करायला. बाजारात जावं म्हटलं, आज मंगळवार आहे तर भाजीपाला तर करावंच लागेल.
दाखवणार आहे तुम्हाला
त्यामुळे चाललेले आहे मी मंगळवार बाजारामध्ये.
चला तर मग बाजारात.
चला तुम्हाला दाखवते शिर्डीचा बाजार बी लगेच. तर माझं घर भलेही आहे शेतात असल्यासारखंच म्हणजे आणि आता बाजारात जावं लागणार आहे मला गल्ली गल्लीतून, बोळा बोळातून, लय अडचणीतून बघा बाजारात जायला.
माझं घर तर एकदम रानात असल्यासारखं घर आहे. आणि मला जावं लागतं बाजारात.
<laughs> तर तुम्ही म्हणता ना लयच गल्ली गल्लीतून चालले आता मी बाजारात.
असं गल्ली गल्ली. बरोबर.
तुम्हाला दाखवते शिर्डीचा बाजार आता. चला, ह्या काही आला शिर्डीचा बाजार.
पोहोचलेलो आहोत बाजारात.
अजून काय बाजार भरलेला नाही, लवकर आले ना मी आता.
शिर्डीचा बाजार.
3:30-4 वाजलेत बघा. तर बघा सुट्टी झाली की म्हटलं बाजार करून घेऊया.
बघू शकता तुम्ही.
काही बाजार काय अजून जास्त भरलेला नाही.
आपण आलेलो आहोत शिर्डीच्या बाजारामध्ये.
तर दुकानं लागलेत पण माणसांची जास्त गर्दी अजून झालेली नाही.
लवकर आल्यामुळे एवढा काय भरला नाही अजून.
तर बघू शकता तुम्ही, दुकानं वगैरे लागले तर आपण बाजार करून घेऊ आता. भाजीपाला वगैरे सगळं आहे, आपल्याला जे घ्यायचं ते आहे.
मी जरा जास्तच लवकर आले त्यामुळं.
घेऊन टाकायचं आणि जायचं. एकदा कवा बाजार करायचाच आहे. तर झाला आपला बाजार करून बघा आता. <laughs> झाला आपला बाजार. तर टाटा बाय बाय. कशी वाटली शिर्डी सांगा कमेंटमध्ये. बाय.